या बातमीचे प्रायोजक आहेत गुरुकृपा मल्टीपर्पज हॉल, मोडनिंब. वाढदिवस, नामकरण सोहळा, डोहाळे समारंभ, स्वागत समारंभ, कंपनी पार्टीसह सर्वच छोट्या समारंभांसाठी अगदी माफक दरात उपलब्ध. निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज गार्डन, सुसज्ज हॉल, पिण्यासाठी शुद्ध पाणी, लाईट डेकोरेशन आणि मागणीनुसार पॅकेज उपलब्ध. आमचा पत्ता श्री स्वामी समर्थ सुंदर नगरी, मोडनिंब. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. श्री चंद्रकांत आबा गिड्डे 9403181710 आणि शशिकांत गिड्डे 9881137273.
केम येथील भैरवनाथ मंदिरात शंकर पार्वती विवाह सोहळा संपन्न. karmala तालुक्यातील केम येथील भैरवनाथ मंदिरात भैरवनाथ जन्मोत्सवानिमित्त सप्ताह सुरू आहे. यामध्ये शिवपुराण कथा आहे. या कथेत रविवारी 9 रोजी शंकर पार्वती विवाहाचा भाग आला होता. त्या अनुषंगानं शंकर पार्वती सोहळा आयोजित करण्यात आला होता. श्रीराम मंदिरापासून शंकर पार्वती मातेचा परणा काढण्यात आला. यामध्ये भूत वेताळ हलगीच्या तालावर नाचत होते. परणा भैरवनाथ मंदिरात आल्यानंतर वराडी मंडळीने शंकर पार्वती मातेचे पुष्पवृष्टी करून स्वागत केले. लग्नाची घाई सुरू झाली. सनई चौघडा सुरू होता. नवरदेवाचे मामा म्हणून मच्छिंद्र चांगदेव तळेकर, रमेश तळेकर यांनी अंतरपाठ धरला. ब्राह्मण म्हणून कथाकार हरिभक्त परायण अनिरुद्ध निंबाळकर यांनी मंत्रपठण केलं. त्यानंतर महाराज व त्यांच्या साथीदारांनी मंगलाष्टिका म्हटल्या. या विवाह सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. लग्न सोहळा पार पडल्यानंतर LICचे एजंट कालिदास तळेकर यांच्या वतीनं मिष्टान्न भोजन देण्यात आलं. Live Maharashtra Zone Newsसाठी संजय जाधव.